श्री स्वामी समर्थ मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात का? सगळ्यांना स्वामीमय शुभेच्छा. तर आज माझे मिस्टर बनवत आहे चिकनची भाजी. तेव्हा ते ड्रायव्हरिंग करत होते त्यावेळेस तशी भाजी बनवत होते. तर त्यांना मी आज बोलला की तीच भाजी तुम्ही करून दाखवा. तर त्यांची रेसिपी बघा, आवडल्यावर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर रेसिपी बघा. आता तेल टाकलंय, कांदा, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची कुठली ती टाकली बघा. आता हे तळून घेणार आहे. चिकन पण स्वच्छ धुवून ठेवलंय. अर्धा अर्धा किलो चिकन हे आणि चुका घेतलाय, हा आंबट चुका, तरी अर्धीच जोडी घेतली आहे. आता कांदा, हिरवी मिरची, लसूण चांगलं तळून घेतलंय. याच्यामध्ये आपण टमाटे नाही टाकणार का, आता आंबट चुका घेतलाय ना त्यामुळं. तर आता पूर्ण रेसिपी बघा तुम्ही.
पाणी पण नाही टाकायचं.
पाणी पण चिकनला पाणी सुटणार तर तुम्ही कुठून पाणी टाकता ना?
कांदा मसालाच करायचा.
हा मग करा ना.
चिकन प्याजा.
आता तुम्ही कसे करता तसे आम्ही खाऊ, बनवा.
हे ड्रायव्हर लाईनचं आहे जेवण. अजून बघा एक नंबर आहे. नुसत्यात कांदा, हळद, मिरची टाकली, बाकी काय नाही टाकले. अजून टाकायचं आहे, नंतर तुम्हाला दाखवतो कसं करतात काय करतात. जे आपलं चिकन आहे ना आता ते टाकून घेऊ, सगळं मिक्स करून घेऊ. माझी बायको बोलत होती करून दाखवा करून दाखवा, म्हणून करून दाखवतो तुम्हाला आज पहिली बार. बघा आवडतं तर नक्की सांगा. आणि ते बी कळे आपला आंबडीच्या चुक्या सांगते करून दाखवतो तुम्हाला कसं करतात. रेसिपी आवडली तर कमेंट करा, हे करा. आम्हाला येत नाही बोला, आम्ही अनपढ लोक. ताटवरून
कांदा, चिकन आणि अद्रक, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट मस्त बघा चांगलं शिजून घेतलं. आता चिकनला पाणी सुटलंय, आता त्या पाण्यामध्येच आपण सगळं कांदा आणि चिकन शिजून घेतलं. आता याच्यात आपण मसाले टाकून घेऊ.
अजून ये इसका नाम क्या है?
आंबट चुका.
आंबट चोखा टाकतोय. ये आंबट चोखा
आंबट चुका आता मस्त दोन पाण्याने धुवून घेतलाय. आता
आता येऊ टाकतो थोडासा, कारण आंबट व्हायला झालं पोरं खाणार नाही.
आंबट चुका टाकला टाक टाकायचा होता म्हणून आम्ही टमाटे नाही टाकले त्याच्यात.
पप्पा काढायला लागले.
जे जे ड्रायव्हर लाईनमध्ये असतील भाऊ दादा त्यांना माहिती असेल की बाबा कशी रेसिपी बनवायची, कसं खायचं. तसे आता माझे मिस्टर पण पहिले ड्रायव्हर लाईनमध्ये होते, तर असंच जेवण बनवायचे. तर त्यांची मग ड्रायव्हर लाईनची रेसिपी मी बोलला आज करून दाखवा, तुम्हाला पण आवडेल. आता मस्त चुका पण धुवून टाकलाय.
पप्पाला नाव
जे आपलं चिकनचं पाणी होतं ना त्याच्यामध्येच तो चुका पण शिजून घेणार आहे.
गळ्यात नाही म्हणायचं असतं. मम्मी हो काढली. पप्पाला मी नाव सांगेन. आता काढायचं तर घरात ते वाढते का? पप्पा हो काढली आपस तिने.
हम्म.
आता पंधरा मिनटं भाजी शिजून घेणार आहे. आता आपण बघू शिजली का भाजी. पंधरा मिनटं होऊन गेले. आता थोडीशी कच्ची आहे, आता हे शिजून घेऊ. थोडी भाजी शिजून झाली तर आपण त्यात मसाले टाकून घेऊ. कांदा लसूण मसाला, एक चम्मच लाल तिखट आणि
एक कांदा लसूण मसाला खाल्ला ना तर शरीर आपलं चांगलं असतंय. कांदा लसूण मस्त एकदम तिखट नसतंय. आणि लाल तिखट आम्हाला पैसे लागते एकदम.
हे बघा दोन चम्मच कांदा लसूण मसाला घेतलाय आणि एक चम्मच लाल तिखट.
लिंबू नाही, थोडसा लिंबू टाकतो. मला काय आंबट लय लागते म्हणून मी थोडासा लिंबू टाकतो. आमलेट थोडासा लिंबू मला लागतंय.
बोल कसं पाहिलं. कुठं पडला का?
कलर येणारच नाही.
बघा मंडळी भाजी कशी दिसते आपली, एक नंबर भाजी झाली. आणि खुशबू एवढी भारी येते भाजीची, एक नंबर. नक्की करून बघा तुम्ही अशी भाजी करून खाऊन मला कमेंट करून सांगा भाजी कशी झाली. हो मंडळी, माझ्याकडे वाटाणे रेसिपी दाखवते ना, छोट्या छोट्या वाट्या आहे तर ते नाही जमत नाही त्याच्याने, म्हणून बघा काचेच्या वाट्या आणल्यात माझ्या मिस्टरांनी. हे बघा व्हिडिओसाठी कोथिंबीर, अद्रक, हिरवी मिरची आणि लसूण चार वाट्या आणल्यात, फ्रीजमध्ये ठेवणार आता मी या. हे बघा मस्त वाट्या आहे, शिजून तयार झाले. भाजीला बघा कलर किती भारी आलाय, मस्त झाले बघा भाजी, एक नंबर. हे बघा तो आता मी तांदळाच्या भाकरी पण करून घेते. चला जेवताना भेटू. बघा मंडळी आता जेवण वाढून घेतलंय. हे बघा भाजीमध्ये चुका टाकला म्हणून पूर्ण वाटतच नाही बघा, चुका पण पूर्ण गाळा झालाय. आजची भाजी एक नंबर झाली.
कांदा बी गाळ झाला, कांदा बी गाळ झाला एकदम.
हा बघा कांदा आणि आपण चुका टाकलाय तो चु चुका आणि कांदा बिलकुल दिसत नाही बघा भाजीमध्ये. एक नंबर भाजी झाली. आनंद पप्पाची भाजी खाऊन सांग रे मला कशी झाली. एक नंबर झाली ना.
नागपुळा.
चला आता मी खाऊन बघते.
नमस्कार मंडळी, गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत तुमच्या करामती या वेब सिरीज मध्ये तुमच्या सर्वांचा लाडका सुभाषराव, आता तंटामुक्त अध्यक्ष, तंटामुक्त गाव त्याचा अध्यक्ष सुभाषराव.
मंडळी मस्त आता गरम गरम भाकरी आणि चिकनची भाजी.
तर मंडळी, तुम्ही आमच्यावरती भरभरून प्रेम करत आहात. कमेंटच्या माध्यमातून, सबस्क्रायबरच्या माध्यमातून, लाईकच्या माध्यमातून आपण भरभरून आमच्यावरती प्रेम करत आहात. यापुढेही असेच प्रेम करत राहा.
सॉफ्ट बघ,
तर मंडळी, एक विनंती आहे, जर
भाजी लय भारी झाली.
सॉफ्ट बघ किती सॉफ्ट आहे.
अजूनही कोणाचा आमचा गावरान टीव्ही प्रोडक्शन हा चॅनल सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल तर मंडळी, आपण आत्ताच आमचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि चांडाळ चौकडीच्या करामती ही वेब सिरीज पाहायला विसरू नका.
चिकन पण मस्त शिजलंय आणि भाजी एक नंबर झाली आहे. टेस्ट एक नंबर आहे. मी तर बोला नक्की तुम्ही करून बघा, एक नंबर भाजी झाली.
धन्यवाद. साजनचं ना वेगळाच वासना नाही बरं का. साजन आ जाओ साजन.
मंडळी, आजची चिकनची भाजी एक नंबर झाली. जेवढी तारीफ करेन तेवढी कमी आहे. नक्की तुम्ही पण अशी भाजी करून बघा, खाऊन बघा. नक्की मला कमेंट करून सांगा कशी झाली. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ मंडळी.